संजय राठोडचा राजीनामा मागत नाही. काय चाललंय काय?
ओ अनिल परब, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
चित्रा वाघ, आपण जरा खाली बसा.
नमस्कार. दिशा सालियन प्रकरणावरून सभागृहात जोरदार खडाजंगी सुरू होती. सत्ताधाऱ्यांकडून आदित्य ठाकरे यांना लक्ष्य केलं जात होतं. त्यानंतर समोरून शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब उभे राहिले आणि बोलताना मंत्री संजय राठोड यांचा प्रश्न उपस्थित केला.
संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उघडा. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो, नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. काय चाललंय काय? फक्त काय ठरवून करायचंय? हा, जयकुमार गोरेचा राजीनामा केला, त्याच्या राजीनाम्याची मागणी करा. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही.
यानंतर समोर बसलेल्या चित्रा वाघ यांचं नाव घेतल्यानं चित्रा वाघ चांगल्याच संतापल्या. त्या उभ्या राहिल्या आणि अनिल परब यांच्यावर तुटून पडल्या. तुम्ही असाल पोपट पंडित, तुमच्यासारखे छप्पन्न परब पायाला बांधून फिरते, असं चित्रा वाघ यांनी म्हटलं.
ओ अनिल परब, हिम्मत आहे तुमच्यामध्ये? हिम्मत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचंय, यांच्यात हिम्मत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना, म्हणून मला त्यांना विचारायचं. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय? सांगते तुम्हाला.
चित्रा वाघ यांच्या या विधानानंतर आता त्यांच्यावर टीका केली जाते. सभागृहाची सुसंस्कृत परंपरा गरिमा धाब्यावर बसवत एक बाई अत्यंत विचित्र आवाजात किंचाळत म्हणाल्या, छप्पन जण पायाला बांधून फिरते. ही भाषा कोणत्या शाळा कॉलेजात शिकवली जाते हे माहीत नाही, पण हे दरवेळी सांगायची गरज काय? त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख सांगताना लोक यापेक्षा जास्त आकडा सांगतात, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. तर तिथे छप्पन जणांना घेऊन फिरते याचा अर्थ पूर्वी कला केंद्रात नाचत असावी, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे अतुल भवर यांनी केली आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.